तुम्ही बघू शकता आपण मक मकर संक्रांत स्पेशल तिळगुळ पोळी बनवलेली आहे. ती किती खमंग आणि खुसखुशीत झाली. चला तर आपण सुरुवात करूया तिळगुळ पोळी बनवायला. त्यासाठी आपण प्रथम आपण गव्हाचं पीठ घेतलं आहे दोन वाट्या, दोन चमचे बेसन पीठ घेऊया. मी तुपाचं मोहन घेतलं आहे, तुम्ही तेलाचं सुद्धा घेऊ शकता. आता हे स व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि आपली चपातीला जसं आपण पीठ भिजवतो तसंच भिजवून घ्यायचं आहे आपल्याला. आपण थोडं थोडं पीठ पाणी टाकून पीठ आपलं मळून झालं आहे. आता आपण पुढची प्रोसेस करूया. आपण गॅस चालू करूया. कढई गरम झाल्यानंतर आपण तीळ भाजून घेणार आहोत. कढई गरम झाली, आपण तीळ भाजून घेऊ. आपले तीळ आता भाजून झाले. शेंगदाणे भाजून घेऊ. शेंगदाणे भाजून झाले. सुकं खोबरं भाजून घेणार आहोत. आपण तीळ आता एकदम बारीक करून घेणार आहोत. बारीक म्हणजे एकदम पिठासारखंच बनवणार आहोत आपण, जाडसर ठेवायचं नाही. आपण शेंगदाणे आणि खोबरं हे तेल सुटेपर्यंत आपण बारीक करून घेणार आहोत. गॅस लावून घेतला आहे, कढई ठेवूया. थोडंसं तूप टाकून घेऊया. तुपामध्ये हे बेसन आपण भाजून घेणार आहोत व्यवस्थित. आपलं बेसन आता व्यवस्थित भाजून झाले तर आपण आता काढून घेणार आहोत. आणि वेलची आणि जायफळची पावडर, सोयीप्रमाणे आपलं थोडं मीठ आणि गूळ.
ह्या हाताने व्यवस्थित गूळ मिक्स होणार नाही म्हणून आपण जरा एक मिक्सरला फिरवून घेणार आहोत. आता आपण पुरणपोळी बनवायला सुरुवात करू. पुरणपोळी म्हणजे तिळाची तिळगुळाची पोळी. त्याच्यामध्ये जेवढं आपण पीठ घेतलं आहे तेवढंच आपलं भरून झाल्यात. आता आपण लाटायला सुरुवात करूया. आता आपण तिळगुळाची पोळी लाटून घेऊया. गॅस पेटून घेतोय, तवा गरम करून घेतोय. तवा गरम झालेला आहे, आपण पोळी भाजायला सुरुवात करूया. आपण वरून तूप लावून घेऊया.
तुम्ही बघू शकता आपण पोळी बनवलेली आहे, ती किती खमंग आणि खुसखुशीत झाली.